मॅडमनी विचारलाय, इंग्लिशमध्ये विचारलाय, do planets of people around us affect us? For example, if a student has failed in exam and for the next attempt she comes across a good teacher, she passes. Or if a robber comes into contact with a pious, saintly person, will he change and become pious too?
See, planets of all the people around us do affect us. पण there is some, मराठीत बोलतो होता की त्यांचा प्रश्न असा आहे की काही की आपल्या आजूबाजूच्या व्यक्तीचे जे काही ग्रहयोग असतात किंवा ग्रहस्थिती असते ती आपल्यावर परिणाम करते का? थोड्याचं उत्तर थोडंसं ना तुम्हाला खोलात जाऊन ज्योतिषाचं आकलन झाल्यावर कळेल की कसं, की आधी आपण एक एक पैलू उलगडू ह्या प्रश्नाचा, की आधी मुळात आपल्या आजूबाजूच्यांचे ग्रहयोग सोडा, प्रत्येक व्यक्तीचे ग्रहयोग प्रत्येक व्यक्तीवर इन्फ्लुएन्स पडतात का, ह्याचा अर्थ काय असतो बेसिकली? तर ग्रह परिणाम नसतात करत, ग्रह इंडिकेट करत असतात की काय नेचर किंवा टेम्परामेंट घेऊन व्यक्ती आलेली आहे, कशा पद्धतीने व्यक्तीच्या बेसिक टेंडन्सीज कार्य करतील, कशा पद्धतीने व्यक्तीला एखाद्या गोष्टीची ओढ असेल, एखाद्या गोष्टीचा दुस्वास असेल, एखाद्या गोष्टीबद्दल आवड असेल, एखाद्या गोष्टीबद्दल नावड असेल, बरोबर? याचा अर्थ काय की हे ग्रहांमुळे घडतं का हो? नाही, ते आपलं नेचर असतं, ग्रह रिफ्लेक्ट करत असतात. आणि हेच आपण खंड एक मध्ये एक्सप्लेन केलंय, मी प्रकरण लिहिलंय की ग्रह परिणाम कसे करतात, ते नीट वाचा म्हणजे तुम्हाला कळेल की ग्रह हे इंडिकेट करतात, इंडिकेट. ओके, जसं इंग्लिशमध्ये एक फेमस वाक्य आहे ज्योतिष ह्याच्यामध्ये की they don't compel, they impel, त्या पद्धतीने की ते इंडिकेट करतात. मग आपल्या आजूबाजू जसे आपली ग्रहस्थिती प्रत्येकाची एक विशेष प्रकारची विशेष प्रकारचं व्यक्तिमत्व, विशेष दृष्टिकोन, विशेष धारणा, विशेष प्रकारचा स्वभाव, विशेष प्रकारची आचरण शक्ती दाखवत असतील, त्याच्यावर इन्फ्लुएन्स पाडत असतील, तर आपल्या आजूबाजूच्या व्यक्तीवर सुद्धा त्यांचे त्यांचे ग्रह प्रभाव पाडतच असणार आहेत की नाही. तुम्ही अत्यंत सोशिक आहात, संयमी आहात असं धरून चाला. तुमच्या आजूबाजूला एखादा मेष लग्न, तुमच्या परिचित एका कार्यानिमित्त एका व्यक्तीचं तुमच्याशी समजा धरून चला, ऑफिसमध्ये एखाद्या व्यक्तीला असाइनमेंट पार्टनर म्हणून तुम्हाला दिलेलं आहे, नवीनच जॉईन झाले ती व्यक्ती, तुमचं एक कुंभ लग्न, लग्नी शनी चंद्र युती, आणि त्या व्यक्तीचं मेष लग्न, लग्नी शनी, लग्नी रवी मंगळ चंद्र, ड्रास्टिक अपोजिट व्यक्तिमत्व आहे. मग एकमेकांवर जेव्हा स्ट्रॅटेजी म्हणून एकत्र काम करायचा पाळी येईल तेव्हा तुमची स्ट्रॅटेजी वेगळी, त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी असणारच आहे. आणि म्हणून ज्यावेळेला एखाद्या टीमवर काम करायचं असतं, एखाद्या कार्यासाठी काही जणांना एकत्र येऊन काम करायचं असतं तेव्हा डिपेंडिंग ऑन तुम्हाला वेगळ्या पद्धतीची माणसं हवेत का समानधर्मी माणसं हवेत, हे कुंडलीवर टीम छान बिल्ड करता येते. की काही कार्य अशी असतात की जिकडे विरुद्ध धर्मी माणसाने एकत्र येऊन ज्याला आपण म्हणतो की सिनर्जी इफेक्ट क्रिएट करायचा असतो, तिकडे वेगवेगळी माणसंच एकत्र येणं गरजेचं असतं. पण जिथे तुम्हाला समानधर्मी माणसांनी एक कार्य पुढे न्यायचं हवं असेल तिकडे मग विरुद्ध धर्मी माणसं गोळा करून नाही चालत. सो हे कुंडलीवरनं खूप छान प्रकारे करता येतं. हा झाला एक पैलू. दुसरा पैलू आपल्या आजूबाजू त्यांचा म्हणजे हे मी एक वेगळं उत्तर दिलं ऍक्च्युली, पण I I can see through की त्यांचं प्रश्नाचं इंटेन्शन वेगळं असणार कदाचित, की त्यांचं इंटेन्शन हे असणार की आजूबाजूच्या व्यक्तींचा प्रभाव तुमच्यावर ह्याही अँगलनी पडेल का की तुमचं नशीब त्याच्यामुळे बदलेल. तर एक लक्षात घ्या कायम, मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, जिथे आपण घनिष्ठ संबंध म्हणतो, एखाद्या छोट्याशा एन्काउंटरमध्ये एखादी व्यक्ती तुमच्या काही काळ संबंधात येते तो भाग वेगळा, पण जिथे आपण म्हणतो की दीर्घकाळ एन्काउंटर किंवा ऋणानुबंध, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात येणारी कुठलीही व्यक्ती ही ऋणानुबंध असल्याशिवाय येत नाही. हा अध्यात्माचा मूळ संबंध आहे, लक्षात घ्या. काहीतरी तिकडे डेबिट क्रेडिट व्हायचं असतं, त्याशिवाय ती व्यक्ती तुमच्या माझ्या कोणाच्या आयुष्यात येत नाही. सो जर एखादी व्यक्ती दीर्घकाळासाठी आपल्या आयुष्यात आहे, याचा अर्थ मुळातच काहीतरी तिथे डेबिट क्रेडिट एंट्री आहे कर्माची, आणि ती आपणच अट्रॅक्ट केलेली आहे, आपणच इन्व्हाइट केलेली आहे म्हणून आहे. सो ह्या व्यक्ती जेव्हा एकमेकांच्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा त्यांचे एकमेकांचे प्रभाव पडतात म्हणण्यापेक्षा ते इंडिकेट करत असतात की उदाहरणार्थ एखाद्याचा मुलगा अतिशय उच्च शिक्षित आहे आणि परदेशात गेला तर हे योग त्याच्या आई वडिलांच्या संतती स्थानाच्या अनुषंगाने दिसत असणार, त्याशिवाय ते होणार नाही. आणि म्हणून जुने जाणते ज्योतिषी असायचे ना, ते काय करतात, ते कधीही समोर आलेल्या व्यक्ती एकट्या व्यक्तीची पत्रिका बघत नाही. जेव्हा काही कॉम्प्लेक्स प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात ते किमान आई वडिलांच्या किंवा नवरा बायको असतील तर त्यांच्या मुलाबाळांच्या अशा पत्रिकांचा एकत्र अनालिसिस करून मग कन्सॉलिडेटेड उत्तर द्यायचे. ते ह्यासाठी, कारण अधिक ॲक्युरेट उत्तर येऊ शकतं तुमचं त्याच्यामुळे. की एखाद्याच्या मुलाच्या पत्रिकेमध्ये जोरदार अपघाताचा योग दिसतोय, पालकांच्या पत्रिकेमध्ये व्हेरीफाय करायला हवं तुम्ही की तेवढाच संततीच्या दृष्टीने योग दिसतोय. येतंय लक्षात तुमच्या, ते दिसत असतात, तसे ऋणानुबंध घेऊनच व्यक्ती जन्माला आलेले असतात, हे लक्षात घ्या. आणि बाकी अनेक पैलू आहेत ह्या उत्तराला, पण त्यासाठी आपल्याला अध्यात्मात शिरायला लागेल, तो आपला विषय नाही आत्ताचा. पण I hope यातनं तुम्हाला काही मार्गदर्शन मिळालेलं असेल. आणि म्हणून म्हणतात ना, marriages are made in heaven. If marriages are made in heaven, का बरं कित्येक जोडपी ही पूर्ण भिन्न प्रकृतीची असतात? का? कारण कर्माचा बॅलन्सच करायचा असतो तिकडे, हे आपण कधी समजून नाही घेत. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये तिथे सरेंडर करणारी तूळ रास त्याचसाठी आलेली आहे ना हो, की तुम्हाला तराजूचा तिथे बॅलन्स साधायचा आहे, तुम्हाला स्वतःला तिथे समोरच्याच्या पातळीवर न्यायचं आहे, तेव्हा ते तुमचं विवाह सुखाचं स्थान होणार आहे. तुम्ही तुमच्याच पातळीवर राहिलात, समोरच्याच्या पातळीपर्यंत जाऊ नाही शकलात इमोशनल लेवलला आणि सगळ्याच लेवलला, तर तो बॅलन्स साधला जाणार नाही. आणि म्हणून गमतीचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जुने ग्रंथ जर काढून बघितलेत ना, तर लग्नेश लग्नातला एकापेक्षा जास्ती विवाह होतात, एक विवाह जर टिकत नाही फळ दिले जातात. वास्तविक लग्नेश लग्नाचा काय संबंध आहे विवाहाशी? पण लग्नेश लग्नातलाही फळ दिलेत कारण व्यक्ती मीपणा जपून असते. जी मीपणा जपून असते ती व्यक्ती तूपणापर्यंत नाही जाऊ शकत, स्वतःला त्या लेवलला नाही आणू शकत. मग ज्योतिष हे स्पिरिच्युअल किंवा फिलॉसॉफिकल अँगल सुद्धा ज्योतिषाचा तो हाच आहे ना, की समो आयुष्यात जी कुठली व्यक्ती आलेली आहे ती तुमचे म्हणजे आपले वैयक्तिक ऋणानुबंधांचं काहीतरी एंट्री क्लिअर करण्यासाठी आलेली आहे. तेव्हा क्रिबिंग करू नका, हिनी माझ्याशी अशी वागली, ती माझ्याशी तशी वागली, तो माझ्याशी तसं वागतोय. उलट काही अकाउंट सेट झालं असं समजा आणि ओके ठीक आहे. तितिक्षा, शम हे जे गुण सांगितलेले ते मला सांगा, आपण अध्यात्माच्या मोठ्या मोठ्या गप्पा मारतो, शम आणि तितिक्षा हे गुण अंगी बाळगण्याचा सगळ्यात उत्तम सोर्स आपल्या आजूबाजूची माणसं असतात, हे तुम्हाला ठाऊक आहे का? माझ्या मनासारखी वागत नाहीये व्यक्ती, तिच्याशी सुद्धा मी न त्रागा करून घेता जुळवून घेता येणं हे माझी कॅपॅसिटी वाढवणारा घटक आहे, हे का नाही आपण लक्षात घेत? आपल्याला गुरुकृपा हवी, आपल्याला सगळं अध्यात्मात हवे, पण शम बाळगण्याची सगळ्यात उत्तम पर्याय आपल्याला आपल्या घरची मंडळी, आपले मित्रमंडळी, आपल्या ऑफिसमधली मंडळी दिलेला आहे ना भगवंताने, ते आपण करत नाही ना. आणि ती ती तेव्हा करणं जमेल जेव्हा तुम्ही हे ऍक्सेप्ट कराल की ती आपल्या आजूबाजूला आलेली आहेत, त्यांचेही परिणाम आपल्यावर होत आहेत, कारण आपण ते इन्व्हाइट केलेले आहेत परिणाम, कधीतरी कुठल्या तरी जन्मात केले असतील. ते कॉम्प्लेक्स गणित आहे, त्याच्यात फार शिरायला नको. येते तुमच्या लक्षात? सो ह्या येस होत असतात, आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींचे परिणाम आपल्यावर होत असतात. आणि म्हणून म्हणून आपल्या परिचयामध्ये आपण कुठल्या व्यक्तींना येऊन देतो, आपल्या इनर सर्कलमध्ये आपण कोणाला प्रवेश देतो, हे ह्याबद्दल थोडंसं सजग असणं फार गरजेचं असतं. आपण काही काही बाबतीमध्ये बाउंड्री ही फार गरजेची असते काही काही बाबतीमध्ये, हे लक्षात घ्या. ओके, अर्थात हे नॉर्मल व्यवहाराबद्दल मी बोलत नाहीये हा, ओके, पण ज्याला थोडं वेगळा विचार करायचा त्याच्यासाठी हे करतो, बाकी खोलात जायला नको, अदरवाईज हे आपलं स्पिरिच्युअल लेक्चर होईल. एकच मिनिट.